धारावी वार्ड क्रमांक 184मधून महायुतीच्या उमेदवार सौ कोमल प्रवीण जैन ह्या उभे आहेत आणि यांच्यासमोर शिवसेना आणि मनसे प्लस काँग्रेस हे दोन्ही उमेदवार आहेत. दोन्हीही नगरसेवक होऊन गेलेले आहेत आणि ह्या नवीन उमेदवार आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. काय सांगाल मॅडम आपण?
जय महाराष्ट्र. माझे नाव कोमल प्रवीण जैन आहे. मी धनुष्यबाण एकनाथ शिंदे साहेब आणि राहुल शेवाले साहेब या गटातून उभी उभी होत आहे. मला तुमचे सगळ्यांचे सपोर्ट पाहिजे. मी नवीन उमेदवार आहे, पण माझे नवरे ती 20 वर्षांनी ही टीममध्ये आहे आणि तिने फार काम केले आहे. तो मला अपेक्षा आहे की तुम्ही सगळे मला वोट द्या, मला चान्स द्या. मी सगळ्यांना सॅटिस्फाईड करून देणार ही माझी गॅरंटी.
ताई, लाडकी बहीण योजना सरकारने राबवली, त्याचा फायदा तुम्हाला?
मला भेटत नाही, कारण माझी हजबंड माझे अकाउंट नव्हते ओपन, पण मला सासूनी, माझी सासूबाईंना तिचे फायदे भेटत आहे आणि ती लाईफ सॅटिस्फाईड आहे, कारण पिरियॉडिकली येत पण आहे मनी.
सर, आपण काय सांगाल?
तुम्ही सांगितलं लाडकी बहीणचं जे त्यांना फायदा आहे ना, शिंदे साहेबांनी लाडकी बहीण म्हणून त्यांना या मैदानात इलेक्शनमध्ये उतरलं आहे.
सरकारच्या योजना.
त्याच्यापेक्षा चांगला मोका कोणी दिला आहे? हे शिंदे साहेबांचं आणि हे सरकारमध्ये असलेल्या लोकांना प्रमाण आहे.
धारावीचा पुनर्विकासाचा मुद्दा आता सध्या जोरावरती आहे. सरकारने अतिशय चांगली भूमिका घेतलेली आहे. अनेक वर्षाचा हा लढा या सरकारकडून सोडवला जाणार आहे. काय सांगाल आपण?
आपण बघत आहात, आमदारकीच्या इलेक्शनला पण धारावी DRP विषयावर लोक बोलून मतं मागायला आले, खासदारकीच्या वेळी पण ते मागून मतं मागायला आले. पण शेवटी काय होतं आहे, इकडे जे लोकांना, धारावीकरांना जे पाहिजे, धारावीकरांचा विकास पाहिजे. आज आम्ही फिरतो आहे, एक एक एरियामध्ये फिरतो. आज 184मध्ये शिवशाही प्रकल्पमध्ये बाळासाहेबांनी ज्यावेळी बिल्डिंगा बांधली ती बिल्डिंगा बनली आहे, त्यानंतर एकही बिल्डिंग बनली नाही. आज बिल्डिंगाची गरज आहे. आजूबाजूला आपण जाणार, सायनला जावा, माटुंगाला जावा, बँड्राला जावा, ते मोठमोठे टावर उभे झालेत. पण धारावीमध्ये हे बंद पाडण्याचं काम कोणी केलं आहे? आज तुम्हाला समजेल की खासदार राहुल शेवाळेंनी त्यांनी हे काय केलं, कसं बसता येईल, हे टेक्निकली इंजिनियर असून त्यांनी हे मॅटर आणलं आणि टेक्निकली बसून आज हा प्रोजेक्ट होत आहे. त्याचं कारण काय आहे? 45 एकर DRPला जागा त्यांनी रेल्वेमधून घेऊन दिली आणि तिकडे आज काम चालू आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये धारावीकरांना चांगलं श्वास, चांगलं मैदान, चांगलं राहण्यासाठी घर हे प्राप्त होणार आहे. हे फक्त आणि फक्त महायुती करणार आहे आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमचे देवाभाऊ जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली सर्वांना चांगलं घर, चांगलं राहण्यासाठी हवामान भेटणार आहे आणि इकडच्या पोरांना स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल ही जी सुविधा भेटत नव्हती हे भेटण्यासाठी आणि हे डेव्हलपमेंट झाल्याशिवाय होणार नाही. आपल्याला लोकांना मी बघतोय, मी इकडे फिरत असताना काही गलीमध्ये जात असताना सूरज नाही भेटत लोकांना बघायला, हवा नाही आहे. त्याचं कारण काय आहे? इकडचे जे पॉलिटिशियन्स आहेत त्यांनी 8-8, 9-9 वर्ष नगरसेवक असताना त्यांनी केलेली कामं काय, त्याची पोचपावती आहे.
आहे ना की त्यांना असं वाटलं, त्यांनी इलेक्शनच्या अगोदर त्यांना असं वाटलं की इकडे यावं, ते आले, मग त्यांनी काम इलेक्शनमध्ये केलं नाही, ते गेले, म्हणजे आमच्याबरोबर त्यांना जुळलंच नाही, कारण जुळणार नाही आम्हाला समजलं त्यांचं. आणि त्याबद्दल त्यांनी का आले का गेले तुम्हाला मी बोलायची गरज नाही, तुम्ही पत्रकार आहात, ते सर्व विषय तुम्हाला माहिती आहेत. आता त्याचं जे पोलखोल आहे आम्ही काढू ना आता इलेक्शनच्या अगोदर, ते सर्व आम्ही करणार आहे लवकरात लवकर.
या मतदारसंघामध्ये मुस्लिम आणि मराठी मतदार आहेत 50-50%, तर त्याचा फायदा?
मी तुम्हाला 110% सांगतो, या मतदारसंघात भारतीय लोकं राहतात, भारतातील लोकं भारतीय असण्याचं, भारतीय प्रमाणाचं ते मतदार करणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये धनुष्यबाण या चिन्हाचं आपल्याला इकडून नगरसेवक भेटणार आहे, तेही सुशिक्षित भेटणार आहे, ती BA graduate आहे. तुम्ही माझ्याबद्दल बोलण्याच्या अगोदर ती अशी डायरेक्ट बोलले, ती तुम्हाला स्पष्ट उत्तर देणार आहे. आणि सेकंड तुम्हाला आज सांगतो गोष्ट की यामध्ये येणाऱ्या काळामध्ये सर्व धर्म समभाव 80% समाजकारण करण्याचं काम बाळासाहेबांनी केलं, आम्ही समाजकार्य करत आहोत. मी पक्षात आल्यापासून, मी 2006पासून पक्षाचं काम करत आहे. माझ्या घरातील लोकांनी कधी मला अडवलं नाही, माझ्या घरातील लोकांनी मला साथ दिली, आज माझ्या घरातल्या लोकांना माझ्या पक्षाने साथ दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
एक शेवटचा प्रश्न, आज एवढ्या वर्ष आपण राजकारणामध्ये आहेत आणि प्रथमच तुम्हाला वहिनींना ह्या मैदानात उतरावं लागलं, मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मतदारांना मी एकच आवाहन करणार आहे, पार्टी म्हणजे काय असते, शिवसैनिक म्हणजे काय असते, बाळासाहेबांचे जे स्वप्न होतं, बाळासाहेबांनी जसं एकनाथ शिंदे साहेबांना एक कार्यकर्त्याला आमदार म्हणजे नगरसेवक ते महापौर, महापौर ते आमदार, आमदार ते मुख्यमंत्री बनवलं, तसंच माझ्यासारख्या एक कार्यकर्त्याला राहुल शेवाळे साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी ही संधी दिली आहे. आणि माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ता आज माझ्याबरोबर जुळले आहेत, त्यांचं मन मिळलं आहे आणि त्यांना पण असं वाटतं आहे की एक कार्यकर्त्याला पण चान्स भेटतं, नाहीतर तेच तेच नेते फिरून येतात, तेच तेच आपापले ते करतात, तसं नाही आहे. आज कार्यकर्त्याची लढाई आहे, हे कार्यकर्ता करणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये भगवा फडकून 184मध्ये तुम्ही बघणार आहे, येणारा काळ एकदम चेंज असणार आहे. तुम्ही सांगितल्यासारखं मामू फॅक्टर हे आमच्याकडे कुठलं फॅक्टर नसणार आहे, आमच्याकडे एकच फॅक्टर असणार आहे. आम्ही केलेली लाडकी बहिणींची, आम्ही त्यांच्याबरोबर असलेल्या लाडकी बहिणींची प्रेम, लाडक्या बहिणींचं प्रेम एकनाथ शिंदे साहेबांवर, आणि आम्ही सर्व कार्यकर्ते लाडकी बहिणीकडून लाडकीकडून हेच अपेक्षा करतो, ते त्यांच्या लाडकी बहिणीचा लाडक्या भावाला निवडून देतील, धनुष्यबाणाला निवडून देतील. आणि धारावीमध्ये असं लोकांना जे वाटत होतं की काय होणार आहे काय नाही, तर येणारा काळ 16 तारखेला पूर्ण स्पष्ट चित्र स्पष्ट होणार आहे.